नमस्कार. आज दीपावली, सगळ्यांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आज एक लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनच्या वरनं एक लक्ष्मीचे व्हिडिओ टाकते. चल म्हणून. आई लक्ष्मी आई आली, तिका लक्ष्मी आई आली, आली तांबड फुटताना, आली तांबड फुटताना ग, आली तांबड फुटताना, माझ्या आली तांबड फुटताना, नंदी दावणी सुटताना, नंदी दावणी सुटताना, नंदी दावणी सुटताना ग, नंदी दावणी सुटताना. तिका लक्ष्मी आई आली, तिनं दरवाजा दिली थाप, तिनं दरवाजा दिली थाप, माझ्या बाळाची पहिली झोप ग, माझ्या बाळाची पहिली झोप, माझ्या बाळाची पहिली झोप ग, माझ्या बाळाची पहिली झोप. तिका लक्ष्मी आई आली, आली शेतान शिवारात, आली शेतान शिवारात, पाणी बाळाच्या घागरीत ग, पाणी बाळाच्या घागरीत, पाणी बाळाच्या घागरीत ग, पाणी बाळाच्या घागरीत. तिका लक्ष्मी आई आली, आधी शेताचा बांध चढ, बाई ती शेताचा बांध चढ, आणि अंजन माझ्या बाळानं हाती गोपन पाया पड, हाती गोपन पाया पड ग, हाती गोपन पाया पड. ग लक्ष्मी आई आली, तिका उठत बसईत, बाई ती उठत बसईत, माझ्या अंजन बाळा याचा गवाळा वाडा गवळ्याचा पुसईत, वाडा गवळ्याचा पुसईत ग, वाडा गवळ्याचा पुसईत. काही लक्ष्मी आई आली, बाई मी धरती पदराला, माझ्या अंजन बाळायाला, चल दावी ती गुजराला ग, चल दावी ती गुजराला, चल दावी ती गुजराला ग, चल दावी ती गुजराला. काही लक्ष्मी आई आली, बाई मी धरती हातायाला, बाई मी धरती हातायाला, चल बंधूच्या बाळाच्या शेतायाला ग, चल बाळाच्या शेतायाला, चल बाळाच्या शेतायाला ग, चल बाळाच्या शेतायाला. काही लक्ष्मी आई आली, ती कवळचणी पशी आली, माझ्या अंजन पाळायानं पायी घड्यानं आत नेली ग, पायी घड्यानं आत नेली, पायी घड्यानं आत नेली ग, पायी घड्यानं आत नेली. तिका लक्ष्मी आई आली, बाई ती लक्ष्मी आई आली, तिका देवर घरायात, तिका देवर घरायात ग, तिका देवर घरायात, बाई ती देवर घरायात. आंबील भरली कळशीत, आंबील भरली कळशीत, आंबील भरली कळशीत ग, आंबील भरली कळशीत. तिका लक्ष्मी आई आली, ती कवळचणी पशी आली. बाई लक्ष्मी माई बोल, लेक मानाची कुठं गेली ग, लेक मानाची कुठं गेली? देवाऱ्यापशी आली. आई लक्ष्मी माई बोल, लेक मानाची कुठं गेली ग, लेक मानाची कुठं गेली? लेक मानाची कुठं गेली ग, लेक मानाची कुठं गेली? एवढी लक्ष्मी आई आली. नका करू सघाई घाई, नका करू सघाई घाई, चुडे माझ्या गराज सांच्या ग त्यांच्या जलमाला जाई, त्यांच्या जलमाला जाई ग, त्यांच्या जलमाला जाई. एवढी लक्ष्मी आई.